ग्लोबल वॉर्मिंगचे गांभीर्य ओळखले या सरपंचांनी. भर पावसात केले वृक्षारोपण. आधुनिकीकरणाचा अतिरेक आणि बदलत्या पर्जन्यमानाच्या फटक्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगच्या वाढलेला धोका लक्षात घेऊन शासनाच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून तसेच व्यक्तिगत प्रयत्नातून जास्तीत जास्त वृक्ष लागवड करणे हा त्यावरील नैसर्गिक उपाय आहे आणि हे ओळखले आहे सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील नेवरी या गावातील सरपंच आणि ग्रामस्थांनी. केंद्र शासनाच्या एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत नेवरी तालुका कडेगाव येथे तुकाई मंदिर परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. नेवरी गावच्या प्रथम नागरिक सौ प्रमिला दत्तात्रय साळुंखे यांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भारतीय कृषी विमा कंपनीचे तालुका समन्वयक श्रीयुत अविनाश भोसले यांनी पीक विम्याचे महत्त्व सांगितले व जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. यावेळी नेवरीच्या लोकनियुक्त सरपंच सौ प्रमिला नानी साळुंखे, युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस श्रीयुत इंद्रजित साळुंखे, माजी उपसरपंच राजाराम महाडिक, पोलीस पाटील राजाराम माने, महाविजय प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश महाडिक, डी पी आयचे जिल्हा उपाध्यक्ष सयाजी सकट, अभिविश्व बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुरेश सकट, बाळासो ननवरे, प्रकाश साळुंखे, रोहित साळुंखे, बापूराव म्हमाणे, अक्षय मोरे, सागर सकट, सुनील भिंगारदेवे यांच्यासह विविध मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विशेष प्रतिनिधी नितीन महाडिक यांनी.